मूल्यवर्धनमधलं आपण मनाची शांतता बघायचं आहे. कृती करूया. डोळे बंद कर. भरपूर कमळे फुलले फुललेल्या सुंदर तळ्यातील तू एक बेडूक आहेस असा विचार कर. आता अशी कल्पना कर की तू कमळाच्या एका पानावरून दुसऱ्या पानावर उडी मारत आहेस. बघा, कल्पना करा, असं दुसऱ्या पानावर उडी मारली. जिथे निवांतपणे बसायला आवडेल असे कमळाचे पान शोध. आता जिथं निवांतपणे शांत बसायला आवडते तिथं काय करायचं? कमळाचं पान शोधायचं. शोधलो का?
हो.
हा, त्या पानावर शांतपणे बस, हळुवारपणे श्वास घे. तुझे पोट आत आणि बाहेर होत आहे त्याकडे लक्ष केंद्रित कर. श्वास घेण्याची आणि सोडण्याची क्रिया दहा वेळा कर. मनातल्या मनात मोजायचं आणि दहा वेळा करायचं. पुन्हा एकदा कमळाच्या एका पानावरून दुसऱ्या पानावर उड्या मारायला सुरुवात कर. आता दुसऱ्या पानावर उडी मारायला सुरुवात करायचं. मारलो का उडी? आता तुझे खास आवडते कमळाचे पान शोध. आता सुद्धा काय करायचं? कमळाचे पान शोधायचं आणि तिथे शांतपणे बस. दहा वेळा हळुवारपणे श्वास घे आणि सोड. तुझे पोट आत आणि बाहेर होत आहे त्याकडे लक्ष दे. घ्या श्वास हळुवारपणे. किती वेळेस घ्यायचा आहे?
दहा.
हाताचे तळवे एकमेकावर घास आणि हळुवारपणे आपल्या डोळ्यावर ठेव. हळूहळू डोळे उघड. कसं वाटलं रे? कोण सांगतंय? एक एक जण सांगायचं. हां हां सांगतो.
छान.
छान वाटलं. आणखीन वेगळं कुणाला काय वाटलं का? हां सांग आयुष.
छान.
छान वाटलं. आणखीन कसं वाटलं? हां, सुंदर वाटलं.
सुंदर.
हां,
ते तर खूप खूप छान वाटलं ना, सुंदर वाटलं.
खूप सुंदर वाटलं. आणखीन?
छान वाटलं.
छान वाटलं.
सुंदर वाटलं.